इथं घरघंटी लावली आहे, किचनमध्येच लावली आहे बघा. इथं साखर दळू राहिलो, एवढी दळू चा कट्टा आहे 50 किलोचा आणि घरघंटीत चालू आहे दळायचं काम. कशासाठी तर शेअर कराल मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आपला आहे उपवासाचा नायलन, उपवासाचा चिवडा, त्यासाठी साखर दळायचं चालू आहे. किचनमध्येच लावली घरघंटी. चला, हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सुनबाई जे आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. रुटीन शेअर करते. मी दळू राहिले साखर आणि सुनबाईचं चालू आहे नाश्ता करायची तयारी. चला, छान असा नाश्ता शेअर करते तुमच्याशी. तर इथं सुनबाईने असं आवरलं होतं. या शेगडीचं बटन तुटलं आहे, स्क्रू निघाला, त्यामुळे ही सध्या चालू नाही आहे शेगडी. तर इकडं आता हे मी जाळ्या बसून घेते. चला, सकाळचं रुटीन शेअर करतो आहे तुमच्याशी. तर इथं घेतलेले आहे कढई ठेवून, इथं आपला मसाल्याचा डब्बा, इथं 3 बटाटे उकडून घेतलेले, इथं हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतला मिक्सरला, इथं एक वाटी रवा. छान अशी रेसिपी. तर चला, ते दूध तापून घेतलं होतं. इथं थोडं तेल घेतलं आहे, जिऱ्याची फोडणी, यात टाकायचा आहे रवा आपल्याला. छान फ्राय करून घ्यायचा रवा, नंतर यात पाणी टाकणार आहे आपण. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. उकडलेले बटाटे घ्यायचे दोन घेतले मी पूर्ण. छान मॅश करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचं. इथं 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. बघा, असा गोळा मी काढून घेतला. आता छान मॅश करायचा हाताने, थोडं थंड होऊ देते, मग मिक्स करणार आहे आपण. इथं ना थोडा तेलाचा हात लावला मी आणि छान मिक्स करून घेते. छोटे छोटे मस्त हे करून घ्यायचे, होल करून घ्यायचे इथं. चला, इथं एक गोळा तोडून घेतला मस्त छोटा. आपल्याला छोटे छोटेच करायचे मुलांचा विचार करून. आपण जसं मेंदूवडा करतो तसं नाही करायचं, छोटं. तर बघा, इथं आकार द्यायचा मेंदूवड्याचा. बघा, असा दिले आकार मी, छोटे छोटेच करायचे, पद्धतीने करून घ्यायचे आपल्याला सगळे. बघा, मी असे छोटे छोटे करून घेतले. आता तेल तापलेलं आहे इकडं बघा, तळून घ्यायचे आपल्याला.
चला, एक एक सोडून घ्यायचं आहे. चला, असे पलटी करून घ्यायचे.
26% चार्जिंग आहे.
बस. असा छान कलर आलेला आहे बघा, मस्त गोल्डन गोल्डन. आणि तर नक्की करून बघा. आवडले असेल व्हिडिओ तर लाईक करा. एक तोडून दाखवते मी. परत मी दुसरी बॅच टाकते. तर मग गर्दी झाली होती थोडी, आता मी थोडेच टाकते, चार चार पाच पाच. बघा, असे होत आहे मस्त. आता मंद थोडे हे कमी झालं का तेलाचा, मग थोडे फुल करायचा गॅस, छान असे करून घ्यायचे. आवडेल असा पदार्थ आहे. तर रवा, बटाटा, मी थोडी हिरवी मिरची लसणाची पेस्ट टाकली. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नका टाकू. आणि छान वरून पेरी पेरी मसाला मस्त पसरून द्यायचा, मुलं आवडीने खातील आणि तेलकट पण कमी होता बरं का हे वडे. बघा किती छान कलर आला आहे. आवाजावरून कळायला असेल तुम्हाला किती कुरकुरीत झाले. बघा किती छान झाले. तर मी एक तोडून दाखवते तुम्हाला. सॉफ्ट झालेले आहे. तर नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा. आपण असा रवा शिजवून घेतलेला असतो, त्यामुळे छान लागतं एकदम चवीला. तर चला, छान झालेले मस्त. हे ना, मी पेरी पेरी मसाला थोडासा हे केला आहे बरं का. बघा, दिसत असेल तर थोडासा, तर छान चव येते. नक्की करून बघा आणि खूप छान झालेले आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. तर चला, व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा.